जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील दहिवेल ते छडवेल रस्त्याचे डांबरीकरण काम भर पावसात सुरू. साक्री बांधकाम विभाग अंतर्गत असलेले ठेकेदार तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता यांचा महाप्रताप. पावसात काम करणारे अधिकारी व ठेकेदार यांची पद्धत तरी कोणती, असा प्रश्न सामान्य जनतेतून उपस्थित होत असून, पावसात सुरू असलेले काम परिसरातील ग्रामस्थांनी पाडले बंद. सदर काम करणाऱ्या ठेकेदार व अधिकाऱ्याची चौकशी करण्याची परिसरातील नागरिकांची मागणी. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील दहिवेल ते छडवेल राज्य महामार्ग नंबर 7 या रस्त्याचं काम बऱ्याच दिवसापासून मंजूर आहे. ठेकेदार मार्फत रस्त्याचं काम चालू आहे. काम निकृष्ट दर्जाचा चालू आहे. स्थानिक गावकऱ्यांनी ठेकेदाराच्या लोकांना वारंवार सांगितले की, काम चांगलं करा, पण 15 दिवसापासून कोणीच ऐकून घ्यायला तयार नव्हते. आज भर पावसात काम चालू असताना बाभुळदे ग्रामपंचायत मधील ग्रामस्थांनी काम बंद करून कामाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार. मोठ्या प्रमाणात पाऊस चालू असताना डांबरी रस्ता कसा राहील? गावकऱ्यांनी प्रश्न उपस्थित केला. ठेकेदार व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी मनमानी कारभार विरोधात आंदोलन करण्याची भूमिका घेतली आहे. साक्री प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
रस्त्यावर जो आपण उभे आहे, तो रस्ता ब्राह्मणवेल तर छडवेल असा आहे आणि स्टेट हायवेमध्ये येतो तो. हा रस्ता जो आहे तो सार्वजनिक बांधकाम विभाग धुळ्याच्या अंडरमध्ये आणि पिंपळनेर उपविभागाच्या अंडरमध्ये येतो आहे. तर याचं काम एकदम निकृष्ट दर्जाचं होतं आहे. पडत पावसात डांबर काम केले जात आहे आणि ते काम एकदमच खराब आहे.
भर पावसामध्ये डांबर टाकण्यात येत आहे. डांबर आणि पाणी हे दोघंही परस्पर विरोधी घटक आहेत. पावसामध्ये डांबर चिटकतच नाही हे माहीत असताना पण आपली चोरी लपवण्यासाठी मुद्दामून लवकर लवकर काम भर पावसामध्ये करून घ्यायचं असा हा एक प्रकारचा घाट घातला आहे. आमची प्रशासनाकडे एवढी मागणी आहे की लवकरात लवकर याची चौकशी व्हावी आणि आम्हाला काही नको, फक्त व्यवस्थित रस्ता बांधा,
100% काम व्हायला पाहिजे.
जेणेकरून आमच्या रोजगाराचा प्रश्न आहे. आमचा सगळा हा आदिवासी समाज राहतो इथं, यांचा सगळ्या रोजीरोटीचा प्रश्न आहे. यांच्या सगळ्या दुकानं, हे टपऱ्या सगळे बंद झाले, इथनं रहदारी कमी व्हायला लागली. खूप मोठा विषय आहे. माळ माथ्याचं जीवनधारा आहे खरं तर हा रस्ता म्हणजे.
हे असं आहे, यात्रा लागत नाही तर काय रस्ता
दहिवेल ते छडवेल या रस्त्याचं काम चालू आहे. मित्रांनो, तुम्हाला दाखवतोय, ही साक्री तालुक्याची खरी शोकांतिका आहे आणि अजून पण साक्री तालुका अख्खा का खड्ड्यात आहे याचं हे उत्तम उदाहरण आहे. बघा, वरनं पाऊस चालू आहे, आम्ही सगळं ओलं झालो आहे. इथे खाली डबके आहे, त्या डबक्यांमध्ये डांबर टाकण्याची परवानगी बहुतेक एक्झिक्युटिव्ह इंजिनियरांनी यांना दिली आहे असं एकंदरीत वाटतंय. मोठ्या मोठ्या गाड्या तिथनं जातात, सगळ्या वाळूचे ट्रक जातात. हा रस्ता, मी टेक्निकल माणूस नाही आहे, पण माझ्या मतानुसार हा 2 दिवस सुद्धा टिकणार नाही. हा 1 महिना टिकला तरी खूप आहे, अशी परिस्थिती आहे. कॉन्ट्रॅक्टर लॉबीची खूप मोठी मुजोरी आहे. मोठ्या मोठ्या नेत्यांना थोडेसे काय चिरीमिरी पैसे देऊन हे बिनधास्तपणे चालू आहे, कारण की यांना एक प्रकारची भीती नाही आहे. भर पावसामध्ये एक्झिक्युटिव्ह इंजिनियरांनी यांना परवानगी दिली आहे रस्ता बांधायची. हा सगळा एरिया आहे, ब्राह्मणवेल मोठं बाजाराचं ठिकाण आहे. या अशा खराब रस्त्यामुळे या रस्त्यावर असलेल्या सगळ्या गावांचं रोजगाराचा प्रश्न उपस्थित झाला आहे. तरी लवकरात लवकर मी शासनाकडे एक मागणी करेल की लवकरात लवकर याची चौकशी करावी, जेणेकरून भर पावसामध्ये रस्ता बांधण्याची परवानगी दिली आहे, एकदम निकृष्ट दर्जाचं मुरून टाकलेलं काम चालू आहे, ज्यांनी ही परवानगी दिली त्याच्यावर कारवाई व्हावी, एवढी कलेक्टर साहेबांकडनं मी मागणी करतो. नाहीतर शेवटी साक्री तालुक्याच्या या गावाच्या लोकांना आंदोलनाचा एक हत्यार उगारावं लागेल, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.